मावा दाखवणार आहे. अतिशय रुचकर रेसिपी आहे. फक्त याला आलं लागतं, एक वाटी आलं आणि एक वाटी गूळ. तर अशी इतकी सोपी रेसिपी आहे. पण आपल्याला ॲसिडिटी होत असेल किंवा तोंडाला चव नसेल तर हा मावा थोडा तोंडात तुम्ही धरलात तर तो छान लागतो, ॲसिडिटी जाते. आलं आणखीन गूळ जो बारीक चिरून घ्यायचा आहे गूळ आणि तो कढईमध्ये एकत्र करायचा आहे आणि गूळ छान मिक्स होईपर्यंत, मेल्ट होईपर्यंत आपल्याला पहिल्यांदा ढवळायचं आहे. तर एकसारखं ढवळत राहायचं, अजिबात थांबायचं नाही. आणि तुम्ही बघत असाल तर हळूहळू गुळाला पाणी सुटायला लागलेलं आहे आणि या प्रकाराने ते पाणी सुटून आपल्याला छान परतवत राहायचं आहे जोपर्यंत असा घट्ट गोळा होत नाही. तर हा आल्याचा मावा तयार आहे, नक्की ट्राय करा.